अं, सर्वप्रथम दादा तुम्हाला नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला बाजी हिंदकेसरी बाजी आज अं, कोळ्याच्या मैदानात आलाय. कितवा गटात पळाला बाजी?
पंचावन्न मध्ये.
पंचावन्न गटात. आणि नियोजन किती दिवसापूर्वी झालं होतं?
नियोजन म्हणजे का आत्ता केलंय, बैल आजार होता ना, त्यामुळे पळवायचं नव्हता बैलाला, तर आत्ता नियोजन केले.
बर बर होय. नेमकं बाजीला काय दुखापत झाली होती आज हे जनतेला समजलं पाहिजे.
भरपूर त्या लोक पायाचा जरा प्रॉब्लेम झालेला, पण आता त्यातून तो कव्हर झालाय म्हणून पळवला बैलाच.
बर बर. अं, मग त्याचा आता म्हणजे तुम्ही काळजी कोणत्या प्रकारे घेता त्याच्या पायाला दुखापत झाली तर?
काळजी भरपूर पद्धतीची काळजी चालू आहे.
बर. आणि आज आपल्या बाजी बरोबर ती कोण पळालं?
आज इथलाच पळाला अमरापूर मधला बैल.
बर. आणि सकाळी किती वाजता निघाला घरात?
सकाळी चार वाजता.
चार वाजता निघाला.
हो.
आणि बाजीचं असं म्हणजे तुम्हाला असं आठवते असं काही किस्सा सांगा बाजीचं.
बायचं काय किस्से सांगेल एवढं कमीच आहे. त्यांनी काय म्हणजे त्याने असा कुठला टॉपचा बैल बी असा ठेवला नाही त्यांनी मारायचा, सगळी टॉपची बी मारले.
बरोबर आहे, बरोबर आहे. आम्ही बघितलेले मैदान जसं पुसेगाव पुसेगावच्या मैदानामध्ये अं, मोठ्या सोन्याबरोबर प- पळालाय बाजी, अं, सप्तेंद्र केसरी भारत बरोबर पण पळालाय बाजी.
किस्से काय. हो हो हो
अं, ते म्हणजे आठवणीतले मैदान आहेत त्यांचे असं.
हो. परत बकासूर बरोबर बी पळाला.
हा, बकासूर बरोबर पण प- पळालेला आहे बाजी.
म्हणजे अख्खी नामांकित बैल आहेत ना, त्या त्या अख्ख्या बैलांवर पळाला, कुठल्या बैलांवर पळाला असा राहिलाच नाही बैल पळायचा त्या बैलांवर.
बरं. आता म्हणजे काही दिवस झालं बाजीचा आपला पडता काळ आलाय आणि त्या पडत्या काळात अं, म्हणजे असं तुम्हाला कोणकोणत्या म्हणजे गोष्टींना सामोरे जावं लागतं?
हो. पडत्या काळात लय सामोरं जावं लागतं. जर तुमचा बैल पळाला तर तुम्हाला अड्ड्या म्हणजे शर्यतीत इज्जत आहे, नाही तर इज्जत नाही तुम्हाला.
बरोबर आहे, ते तर आहेच. पण आपलं जसं
ज्या दिवशी तुमचा बैल पळेल त्यावेळेस तुम्हाला इज्जत.
आणि आता म्हणजे पैऱ्यांना परत अडचणी यायला लागल्यात का आपल्याला?
पायऱ्याला अडचणी म्हणजे काय, बैल आजारी त्यामुळे आपण बी कोणाला फोन नव्हतो करत.
बर
आता बैल झालाय क्लिअर, आपण बैल आता करायचं पायऱ्याला वाल्याला फोन.
बर बर बर. आता पुढच्या मैदाना मैदानात आपल्याला बाजी कधी पळताना दिसेल?
बाजी दिसेल ना आता, कंटिन्यू दिसेल बैल.
आता कंटिन्यू पळताना दिसेल.
हो.
आता म्हणजे त्याची इंजुरी म्हणजे एकदम क्लिअर झालेली आहे.
आता क्लिअर झालाय बैल, आता बैल प्रत्येक अड्ड्यात दिसेल.
बर बर. असे पण किस्से ऐकून आहे की बाजी घोडा बैलात पळालेला बैल आहे.
म्हणजे बैल तिकडं आदत असताना आज दुसऱ्यात तिथं घोडा बैलातलाच घेतलेला बैल आहे.
बर.
मग तिथून आणला पण नंतर परत नाही परत पळावला, नाही पळावला परत.
परत घोड्यात नाही पळालेला.
बैल घेतानाच फक्त बैल घोड्यात तिथं पळत होता म्हणून तवा घेतला होता.
बर बर. आणि आता जे नवीन बैल आलेत, नवीन चेहरे आहेत, त्यांच्याबरोबर कोणाबरोबर पाळण्याची इच्छा आहे बाजीची?
नवीन चेहरे काय असं भरपूर येतं, पण त्या त्याच लोकांची भरपूर इच्छा आहे की बाजीभर पळायची. बैल आजार होता तरी फोन यायचे की आम्हाला बाजीभर पळायचे, तर बैल नीट झाल्यावर पळू.
हा हा. बर बर
त्यांचं त्यांचं आई इच्छा, सगळ्यांची इच्छा पूर्णच करायची त्यांची.
बर.
आणि घरी आता जसा बैल इतक्या दिवस घरी होता तर त्याची आपण काळजी कोणत्या प्रकारे घेत होतो?
काळजी काय, आपलं रोज पोरं सगळे आमची टीम असते दहा पंधरा जणांची, सर्व पोरं म्हणजे मन लावून त्याची काळजी घेतात.
बर. बर.
रोज आपलं गरम पाण्याने शेकणे वेकणे रोज चालवतो, व्यायाम चालवणे बिलवणे रोज चालू.
किती किलोमीटर असं रोज चालवता त्याला?
रोज चालवायचं तर दोन अडीच किलोमीटर.
दोन अडीच किलोमीटर रोजचं चालवणार.
हो.
आणि फेरे किती दिवसातून काढायचे?
फेर काढायचो आम्ही आठ आठ नऊ दिवसाला, आठ नऊ दिवसाला फेरा काढायचो.
बर. आणि म्हणजे आता सर्व सर्वांची बैल असे नामांकित मैदानं लय झाली, बाजी आपला ज्यावेळेस घरी होता त्यावेळेस सर्वांची बैल मैदानात यायची, पण आपला बाजी कुठेतरी दिसेना.
हो.
हे बघताना तुम्हाला म्हणजे असं कसं वाटायचं, म्हणजे काय गोष्टी?
काय वाटायचं आता आपला बी बैल पाहिजे होता, पण ह्याच्या मागं बी होता एक आमचं नाव करतोय तो अजून बी आमचा सुंदर म्हणून आहे.
बर, सुंदर.
त्यामुळे वाईच काय नाही का, त्याची जागा तो चालवत होता.
बर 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 सुंदर चालवत होता त्याची जागा.
हा, बाजी जागा सुंदर चालवत होता.
हा.
आता यो बी आलाय, आता तो बी आलाय, आता आता मोठं नियोजन करायचं.
बर बर. चालते चालते. आणि आता लवकरच आपल्याला मोठ्या पैरातून पळताना पण दिसेल बाजी.
हो दिसेल, शंभर टक्के दिसेल मोठ्या बाहेर.
बर. आणि आता परत जे आता नवीन काय आहेत म्हणजे बैलगाडा मालक आहेत, नाही तर नवीन जे जॉकी असतील त्यांच्यासाठी काय तुम्ही संदेश द्याल असा म्हणजे?
काय नवीन जे ओके आले त्यांनी बी आपल्या व्यवस्थित गाड्या बघून गाड्या आणल्या पाहिजेत नाही का.
बर.
पुढं अडचण बिडचण असली तर आपले आधीच बैलांचे कासरे वगैरे लावून टेन्शन नाही राहत नाही का.
बर बर. आणि काय अशा सुधारणा झाल्या पाहिजेत? आता हा वायदे हा प्रकार आहे, तो वायदे या प्रकाराबद्दल तुम्ही काय सांगाल?
वायदी हा प्रकार सगळीकडेच चालू आहे आणि कुणी काही म्हणू द्या, हा प्रत्येक बैलवाला हा वायदी मागतोच, कुठला बी बैलवाला असू द्या.
बर. मागतो मग. बरोबर आहे.
दोन अड्ड्या राहिला की तिसऱ्या अड्ड्यात तो म्हणतो तुम्हाला वायदी द्यावं लागेल.
बरोबर आहे. आणि जसं की आता तुमचे आपलं बाजी सोडून तुमचे असे आवडते काय बैल ज्यांची बाबा तुम्हाला म्हणजे त्यांचं पळ आवडतात, अजून पण ती बैल पळतात, नाही तर बाबा काही पळ पळण्यात थांबली आहेत काय कारण?
काय तशी भरपूर बैल आहेत, कुठल्या बैलाचे नाव घेणार, सगळीच बैल आपलीच आहेत, कोणाचे बैल आहेत?
बरोबर आहे. आणखीन आता हे जे कोळ्याचं हिंदकेसरी मैदान आहे पारंपरिक यात्रेचं, याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो. मैदान एक नंबर आहे, छान मैदान, मस्त मातीचं रानबीन आहे पळायला आणि आयोजन नियोजन सगळे एक नंबर आहे.
हा. बर बर. कमिटी विषयी काय बोलाल?
नाही कमिटी मैदान एकदम रिसर चाललंय, कोणावर अन्याय नाही किंवा काय नाही, झेंड्यावरती काय नाही, एकदम एकदम म्हणजे सामान सगळ्याला न्याय सामान चाललंय.
एकदम सगळे समान आहे. बर बर बर. हेच आता
फक्त थांबायला थोडीशी जागा अजून थोडीशी पाहिजे होती पुढे, अजून एक नंबर मैदान झालं असतं.
हा हा. बर बर. आणि आपला जो करंजेपूलचा हा बाजी आहे त्यानं बाजीनं म्हणजे इतिहास घडवलाय मित्रांनो.
हो.
अं, जशी पावनखिंड बाजीप्रभू देशपांडेंनी लढवली, त्याचप्रमाणे एकट्या बाजीनं त्याच्या जीवावरती पूर्ण करंजेपूलचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर रोशन केलंय, असा हिंदकेसरी बाजी. आणि हा बाजी तुमचा बैल गुलालात राहो हीच आम्ही प्रार्थना करतो. आणि लवकरच त्याला म्हणजे जसं त्याचा पहिला पळ होता तो पळ मिळो आणि प्रत्येक मैदानात तो गुलालात राहो हीच आम्ही ईश्वर चरणी चरणी प्रार्थना करतो. आणि धन्यवाद तुमचा, आभार आहे.
धन्यवाद.